पत्रकार परिषदेच्या मागचा जो आज हेतू आहे ते दोन मुद्द्यावर आपण मूळ पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. नंबर एक की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून ज्या विविध कार्यकारी सोसायटी, ज्याला विकासो आपण म्हणतो, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला गाव पातळीपर्यंत थेट कर्ज पुरवठा देऊन त्याला त्या ठिकाणी ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्याचं काम जे केलं जातं त्या विचाराला खीळ पोचवण्याचं काम त्या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून शिवसेना ची भूमिका या संदर्भामध्ये काय आहे, शेतकऱ्यांच्या आणि त्या विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकांच्या आणि त्या सभासदांची एकंदरीत व्यथा काय आहे. काल आम्ही दिवसभर अनेक सोसायटीच्या भेटीगाठी घेऊन शेतकऱ्यांच्या भेटीगाठी, काल निवेदनं आले, फोन आले आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जे काही डी डी आर, कलेक्टर आणि त्या संबंधित व्यवस्थेला जे काही त्या ठिकाणी अर्ज अपील केले ते आपल्या माध्यमातून प्रेसमध्ये सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आठशे शहात्तर विविध कार्यकारी सोसायटीपैकी दोनशे एक्क्याण्णव विविध कार्यकारी सोसायटीला पन्नास लाखाच्या वर अनिष्ट तफावतमध्ये, म्हणजे त्या सोसायटीचं काही अनुत्पादक कर्ज आणि त्या ठिकाणी तफावत असल्या कारणाने त्यांच्या माध्यमातून कर्ज वितरण होणार नाही असा निर्णय घेतला आणि जवळजवळ एकवीस हजार शेतकऱ्यांना जिल्ह्यातल्या या कर्जाच्या यंत्रणेच्या मूळ विकासाच्या बाहेर जाऊन बँकेकडे जाण्याची वेळ त्या ठिकाणी येते. सोबत दोनशे एक्क्याण्णव सोसायटीचे सचिव की ज्यांनी आतापर्यंत बँकेची वसुली या सगळ्या संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्ज प्रकरणाच्या संदर्भातलं डॉक्युमेंटेशन व्यवहार करून ही व्यवस्था बळकट केली. नवे नवे तर एका प्रकारे शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जाच्या बँकेशी जोडून त्याला आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने आपण बघतोय की या सोसायटीचा सचिवांवर देखील उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आली. कारण की एकवीस हजार शेतकरी, साडेतीनशे जवळजवळ सचिव हे कुठे जाणार आता दोनशे एक्क्याण्णव संस्थेचे. आणि आज आपण बघितलं तर याला जबाबदार जे आहे ते बँकेचं मॅनेजमेंट आहे. आज शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहे, सचिव वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि बँकिंग सिस्टीम जी आहे, बँकेची अकाउंटिंग सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये पण मोठा बदल करण्याची गरज आहे. आणि दुर्दैवाने शेतकऱ्यांची मुलं म्हणून घेणारे बँकेवर जे लोकप्रतिनिधी गेले, माझा गिरीश महाजनांना सवाल आहे की आपण किती मिटिंगला गेले जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या, मागच्या काळात आपण संचालक होतात, यावेळेस तर लोकांनी नाकारलं जामनेरमधून, परंतु आपण किती बैठकीला गेलात, आपण जिल्ह्याचे प्रमुख नेते आहात, आपल्याकडनं अपेक्षा आहात, आपले आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे जवळचे मंत्री आहात, त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना अपेक्षा आहे की आपण या सगळ्या व्यवस्थेला कुठेतरी न्याय द्याल. पण दुर्दैव असं की संचालक असताना तुरळक एखाद्या मिटिंगला गेले असतील तर गेले असतील, पण किमान ठीक आहे जा नका जाऊ, सरकार तुमचं आहे, मंत्री तुम्ही आहात, किमान या व्यवस्थेकडे लक्ष तर द्या, जबाबदार तुम्ही द्या, सत्तेत तुम्ही आहे, तोडाफोड करून तुम्ही बँक ताब्यात घेतली, मग याला कोण जबाबदार? आणि म्हणून आज बँकेचं ज्या पद्धतीने विविध कार्यकारी सोसायटी जर एक लाख रुपये कर्ज शेतकऱ्याला दिलं, उदाहरण तुम्हाला सांगतो, एक लाख आणि व्याज विविध कार्यकारी सोसायटी शेतकऱ्याकडनं घेते आणि ते घेतल्यानंतर बँकेला जमा केल्यावर बँक मात्र ते फक्त व्याजामध्ये जमा करते आणि परिणामस्वरूप एका बाजूला सोसायटीकडे कर्ज आणि व्याज घेतलं अकाउंटला दिसतं. साधं गणित तुम्हाला सांगतो जे सगळ्यांना समजेल. आणि दुसऱ्या बाजूला बँक मात्र फक्त व्याजात जमा करत जाते आणि परिणामस्वरूप मग बाकी त्या ठिकाणी होत दिसते. आणि मग याला नाव त्यांनी या तफावतीला नाव दिलं अनिष्ट तफावत. आणि ज्या विविध कार्यकारी सोसायटी जो ग्राम शेतकऱ्यांचा आत्मा समजला जातो, ज्याचं नाव यांना समजून सांगितलं पाहिजे, याचा अर्थ काय, विविध कार्यकारी society, the name itself indicates its meaning, विविध कार्य करण्यासाठी स्थापन झालेली सोसायटी. पण दुर्दैवाने याला पर्याय आहे ना, आम्ही राजकारण फक्त करत नाही, आम्ही आरोप करत नाही, आम्ही वास्तवावर बोलतोय बोलतोय. शिवसेना जे सत्य आहे, ज्याला पर्याय, आम्ही पर्याय घेऊन आलोय, आम्ही आरोप नाही करत, याला पर्याय आहे. या संस्थेचं जवळजवळ साडे तेरा कोटी रुपयाचं भागभांडवल जिल्हा बँकेकडे जमा आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे साडे तेरा कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, एकवीस हजार शेतकरी असे आहेत, दोनशे एक्क्याण्णव सचिव आमचे त्यामध्ये आहेत. म्हणजे याला तुम्ही व्यवस्था, याला तुम्ही पर्याय काढत नाहीये, याला तुम्ही सोल्युशन घेऊन त्या जात नाहीये. आणि काल काहीतरी सांगितलं की आम्ही आता दोन पी डी सी घेणार नाही, ड पत्र घेणार नाही. म्हणजे मला शेतकऱ्यांच्या पण लक्षामध्ये आणून द्यायचं की हे आधुनिक इंग्रज हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का, यांची डी एन ए टेस्ट करण्याची वेळ आलेली आहे. जर शेतकऱ्यांची मुलं आहेत तर विविध कार्यकारी सोसायटीच्या दोनशे एक्क्याण्णव संस्थांचे असलेले साडेपाच कोटी जे काही भागभांडवल आपल्याकडे उरलेलं भागभांडवल त्यांना सॉफ्ट लोन देता येईल का बिना व्याजाचं? त्या संस्था आपल्याला उभा करता येईल का? एका बाजूला सहकार ते समृद्धी तक जिल्ह्यामध्ये तीन तीन लाख रुपये केंद्र सरकारकडनं यांना संगणीकरणासाठी पैसे येत आहेत, बळकटीकरणासाठी पैसे येत आहेत. म्हणजे अमित शहा म्हणतात संस्था बळकट करा आणि आमच्या जिल्हा बँक आणि आमच्या जिल्ह्याचे भाजपाचे नेते म्हणतात संस्था बंद करा.